बाणेर परिसरात एक सराफी व्यावसायिकाने मित्रावर गोळ्या झाडून नंतर स्वतःवर गोळी मारून आत्महत्या केली. शनिवारी सायंकाळी ही घटना घडली. या प्रकारात सराफी व्यावसायिकाचा मित्र गंभीर जखमी झाला असून त्याला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मुंबईचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची हत्या करून हल्लेखोराने स्वतःवरही गोळी झाडून आत्महत्या केल्याचे प्रकरण ताजे असतानाच पुण्यातही त्या स्वरूपाची घटना घडल्याने खळबळ उडाली आहे. आर्थिक वादातून हा प्रकार घडला असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तविला आहे. अनिल अप्पा ढमाले, वय बावन्न, राहणार बालेवाडी असे मृत्युमुखी पडलेल्या सराफी व्यावसायिकाचे नाव आहे. त्याने केलेल्या गोळीबारामध्ये त्याचा मित्र आकाश जाधव, वय पन्नास, राहणार बाणेर गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.